होय, चाकणं, दारू, पाणी, ग्लास आणले का?
आणले आणले.
आणले आणले.
हो ना, चिकन नाही आणलं ते.
च्या आईला कोणती दारू आणलं हे?
होय, तुला माहिती नाही का मी कंची दारू पिते ती?
अरे मोफतची मिळले ती पिया, नाही तर उठा न पलत सुटा.
होय, अडा मग फुकटचे पियाला आलो का?
कलर तुम्ही पैसे नाही का दिलं?
अरे हा का बोलतो, मी दिले गुगल पे केले ना त्याला.
होय, तू आपल्यावर मेहरबानी करते का?
अरे पैसे दिले नाईन्टीच ने एक बाटलीच्या वार्ता करता.
होय, जे का असेल ना त्यामुळे समाधान करू.
अरे अय्या, मी काय सांगतो तुम्हाला. अरे मी एकदा बंगल्यान गेलतो, मी एकदा बंगल्यान गेलतो ना, तो नुसता आवाज यायला लागला, नुसता आवाज.
मग तर या बंगल्यात कोण होतं का?
अरे नुसता भूत बंगला तो, औरा आवाज यायला लागला ना, औरा आवाज यायला लागला ना, मी नुसता घामाघूम जायलो. मिनी परत त्या बंगल्यान कव पाय नाही टाकला ना.
काय सांगताय?
अशी धाव ठोकली, अशी धाव ठोकली ना, डायरेक्ट घरा जायला उभा राहिलो. बोल
होय, ते तर काय नाही,
काय बोलता?
ते तर काय नाही. मी ज्या बंगल्यात गेलतो ना,
हा
मी त्या बंगल्यात गेलतो ना, त्या माणसाला हातच नाही.
काय त्या माणसाला हात नाही?
नाही.
मग तू वाचा कसा
काय
हात र?
अरे तुला हात दवाचं पडले. अरे माय खालून वरून दुखले ती बघ.
अरे येत काही नाही. मी असे बंगल्यात गेलताव ना, या आवाजाच आवाज.
कसला आवाज रा?
अरे तुला आवाजाचा पडलाय.
हा
आता माझी खालशी वरशी सगळी पिवली झालती.
होय, तुला त्या बंगल्यात जावाला सांगते कोण? हा?
अरे बाई, मी तर हे व्हिडिओ बनवायला गेलतो, पण कोणाला माहिती होत खालशी पिवली होईल.
अरे ते तर काहीच नाही, ते तर काहीच नाही. एकदा गेलो मामाच्या घरा, एकदा गेलो मामाच्या घरा, तडे गेलो, घाबरलो मी.
तू कला घाबरला पण?
अरे तट एक झाड होत, झाडाला बावल्या बांधील त्या.
काय त्या झाडाला बावल्या बांधील त्या त्या बावल्यांना तू कडा घाबरला?
अरे काल्या बावल्या बांधील त्या. त्या मायदरी बघतन, मी त्यांचे बघते, मी त्यांचे बघते, त्या मायदरी बघतन.
अरे काय?
त्यांचे बघून माय गाडी भरली.
अरे ते जाऊ दे, यो कडे गेलाय तो बघून याचा.
हो जा तू.
जा जा जा
अरे माय फाटले.
जा जा.
हा मी आलो बघून.
आताचे आला आपण अशी पार्टी करायची काय शपथ सगळ्यांनी बघितला पाहिजे.
एकदम जाम बारीच करूया.
हम्म. यो पण अरकला तो.
गेलाय तिकडे.
होय होय ओ अटे यार,
आईला कोण आवाज देतय का रे?
हो लवकर या रा.
अरे मानव तहाच आवाज येते आपलं तय गेल्या ना.
हो लवकर या.
अरे अरे परत आवाज आला. चल चल जाऊन बघून येतो.
चल चल जाऊन बघ. हा मानव पारशी.
चल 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 चल. काय मुताला जातं पितन.
काय झालंय?
होय उठ. होय
अरे काय झालं रा?
होय सोड रे.
अरे ओ काय झालं?
अरे उलटा करून पडला अट.
अरे हो याला तुका तुका
होय उठ
अरे हा उचलूच हे जाम काम केले.
काय बोलून फायदा नाही याला. तुक तुक त्या साईडला जा.
हे हे उचललं.
तुका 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 तुका
याला उचला चला.
अवनी प्रिवाला कोण आणते यांना काय समजेल. याला रूम मध्ये रूम मध्ये उचला रूम मध्ये. कोणी आणले यार? काय करते रे? उचला लवकर
जाम वजन आहे रे भाई हो.
रूम मध्ये ठेवते.
अरे काय काय करत चालले आता?
या रूम मध्ये ठेवायचं रूम मध्ये. अरे फिरवते
अरे अरे त्याच्याकडे चाललाय.
अरे हा फिरव, अरे हा फिरव, हा फिरव, हा फिरव फिरव
अरे मार, अरे मार दे. अरे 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 फिरा फिरा, गोल फिर तू, गोल फिर.
अरे फिर तो, अरे फिर.
फिर. जाम होतं ना यो.
चल, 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 चल.
घे घे घे.
विसरून टाक, विसरून टाक,
जाम होतं ना यो.
विसरून टाक. याला सांगतो याला काय.
हो रांडेचे हो, काय चालले रे?
अरे आमचे मित्राचे फार्म हाऊस राहिलो.
रांडेचे हो, तुम्ही आवडी पिले ना का तुम्हाला ओळखायला नाही का तुमचा मित्र कोण आहे ते?
अरे ह्यो तर आपला मित्र आलाय. अरे याला फार्म हाऊस सांगितलं.
या- मला वाटतं याच फार्म हाऊस आहे इथं.
अरे अरे याच नाही, याच आहे फार्म हाऊस. अरे ह्यो आपला मित्र आलाय. चला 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 चला. होय. अरे अटी अटी अटी.
याला काय झाले?
याला काय झाले सांगू याला याला काय झाले माहित आहे का? याने पक्की पी पी केले नऊ वर्षा बाहेर काढले.
वर्षा बाहेर घालले. अरे तुला सुरा मारा, सुरा मारा.
हा सोरा सोरा.
म्हणा तर बरा.
अरे काय सोरा ना काय वरा, पहिला याला आणशी बाहेर काढा.
अरे काय सुरा ना काय करा, पहिल्या तोंडावर आम्ही मारा सोरा.
होय. जा जा जा, सोरा घेऊन ये जा, सोरा घेऊन ये जा.
सुरा तर मिळलं नाही दादा, सुरा बिरा काहीच नाही मिळत.
सुरा बिरा काय नाही मिळत. अरे ती लिंबूने मिरची तरी आणजा.
Limbu Mirchi. दादा, लिंबू तर सर्वजण माहित आहे.
अरे जा घेऊन ये जा.
अरे दादा, अरे मिरची कणाला रा.
अरे मिरची तुम्हाला दूध देवाला.
अरे हा का बोलतो?
अरे काय बोलतोय?
अरे चला लवकर माहिती तुला लिंबू घेऊन ये, चला चला लवकर.
चला चला जा चला चला जा चला जाऊ चला.
होय, गाडी घे.
अरे नको नको, तू चालव.
मी मिनी माई पॅन्ट फाटल.
अरे तू गाडी ना फाटणार.
माई पॅन्ट टाईट आहे.
होय, तू गाडी चालव.
चलो.
माना गाडी चालवते येणे.
अरे मग कणाला आला तू? होय, तू गाडी चालव.
तू झालं.
अरे नको नको, तू चालव.
हा, ठीक आहे, चालवी देतो.
चालव.
ये दोस्ती हम नहीं छोड़ तोड़ेंगे दम मगर तेरा.
थांबव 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 थांबव. नाही, होय.
मला मुदरा झाला, बरा झाला.
हम्म, गाडी लावते, गाडी लावते.
चाल.
याला उतरव हारका बोला.
काय करते यो? उलटा पालटा पाहायला लागला यो.
तुला कोण बाळा याला.
अरे चंदू, तुमच्या मग कट लागलो.
गाडी लाव, गाडी लाव.
उकड झालं.
अरे मुताला.
मुतला मुतला.
काय मुताला जायला बरोबर.
हा जा, तू कुठे चालला?
आम्ही जाऊ.
अरे मी गाडीत लक्ष देते ना,
जा जा, आम्ही
जा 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 जा.
व्यवस्थित आहे.
हा जा.
जा मग. बस.
पाणी अन लिंबू कापला रस गलू लाग लाग. लिंबू कापला रस गलू लाग. काग तू रडते माझी आई, काग तू रडते. आनंदाचे होते त्याने घोड्यावर बसून
हारका लिंबू पाणी मस्त एकदम, जरा कडकपणा लावा.
मी काय म्हणते म्हणजे
हा
बस बस.
त्याला त्याला लिंबू पाणी पाजा, लिंबू पाणी पाजा त्याला.
त्यामुळे पाणी काय करत जाम कचरा आहे.
मी बरोबर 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 बरोबर.
थोडं थोडं पाहिजे.
लिंबू कापला रस गलू लाग.
हो, मी ओ मी ओ मी पाणी मी पाणी.
मी काय ते मी काय टाकू तिघ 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 म्हणून.
ओय, त्याला उठव, त्याला उठव. ओय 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 ओय, याला उठव, याला उठव.
होय होय होय. हो बाबा, उठ.
ए, इथे उठ, ओ इथे उठ.
अरे उठ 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 उठ.
उठा उठा उठा. हे घे चल, लिंबू पाणी पी चल.
ए,
लिंबू पाणी पाच, लिंबू पाणी,
ले लिंबू पाणी पी.
ए, आगर आगर
ए बेला लिंबू पाणी पी
लिंबू पाणी पाच,
घे
बाई.
लिंबू पाणी पाच, लिंबू पाणी पाच.
घे, बरं वाटेल घे.
हम्म.
सावकाश सावकाश दे.
थोडा घे अजून, थोडा घे
थोडा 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 दे, थोडा दे.
थांब, मी काय म्हणते माझे बस त्याला ह्याला ह्याला झोपून दे.
हा
जरा झोपून दे. चला आपले पिवा जातो.
आ, मग आता काय बोलाय, आता आपण चला
ठीक आहे, हे करू चला जाऊ.
चला आपण आता बसूया.
पियाला ज्याची होती त्यानं गोऱ्यावर बसून ने.
यो यो
चल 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 आपण पियाला पिया चल पियाला.
ए अरे आराम आराम करू सर.
ते गलास ठेव त्यांना, ठेव त्यांना ठेव.
हे गला सगळं काय.
ए दे गलास दे, दे,
अरे
हो दे.
चला पियाला, चला पियाला, चला.
चला पियाला चला.
ज्याची होती त्यानं गोऱ्यावर बसून ने.
बस चप्पल चप्पल घे चप्पल.
होय, तुम्हाला कोणाचा आवाज येते का आता?
कोणाचा आवाज? आवाज बिवाज काय नाही. कोणाचा आवाज येते?
पण येते कोणाचा आवाज?
होय नी माने येते का ते थोडा थोडा आवाज येते बघ.
आता आवाज येते.
ओय तू बघून येजा, कोणाचा आवाज येते बघून येजा पटकन,
जा बघून ये.
जा लवकर.
कोणाचा आवाज येते तर
बघून येजा.
कमाल.
याला आवाज करत येतो का? जा बघून ये.
होती का रे?
कोण लेडीज?
मग चुली तरी कोण भले?
कोण लेडीज बिडीज नाही मिळत का?
चला चुली तरी दाखवी तुम्हाला.
अरे ह्यो काय बोलते रा,
काय बी बोलते,
आपली मध्ये कोण लेडीज होती रा?
अरे माझ चुली तरी कोणतरी दिखले.
अरे ये रावलास का रे तू?
काय बी बोलते बघ ना.
अरे मी दिखले म्हणा.
काय पण बोलतो, काय पण सांगतो.
चला तुम्ही चला. हो चल.
एक काम कर, आपण बघून येतो का?
जाता हो.
बघून येऊ चला,
सही आहे, काय टाईट वाटतंय मला.
चला चला जरा बघून येऊ, चला
आणि खरं खरं हो चल, हो चल.
चला बघून येऊ, चला चला चला.
अरे येता येता थांब जरा, थांब.
आयला, अरे आजी आपले मगारी लागले का आपण आजीच्या मगारी लागलो?
त्या आजीने जाम थकून ठेवलाय.
पला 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 पला
ही आजीनी ही वेगळी आजी आहे.
पला पला पला. पिशवी कोणची आहे?
होय, हे पिशवी कोणी आणली ती?
अरे मिनी आणली ती मिनी.
अरे किनी आणली तुम्ही?
अरे आपण मुताला गेलतो बा मुताला, तियेला म्हणा भेटलो.
हं.
अरे बरं आपला मित्र बरा होईल लिंबू पाणी पाहिजेल्यावर, तो मिनी ते लिंबू आणलं.
अरे तुम्ही लिंबू आणली तर आणली ती, पण तुम्ही आम्हाला एक शब्द सांगायचंच नव्हतं. त्या लिंबू मध्ये काय आहे ना काय नाही तुला माहिती आहे का? हे तुझे मुले सगळं बोगाचं झाले.
आता स्टॉप करा. आता आता
आता होऊन दे ना.
नाही नाही, आता आवाज याल आवाज याल आवाज.
मी त्यांचं तरी बघते, त्या माय तरी बघते.
अरे काय
काय? हा थांब, मग काय बोलत आहे? मग काय त्यांच्या ह्या काले तरी माय काली भरली.
त्यांच्या
हा.
मॅडम फुकटचे प्यायला आलो का?
होय, ही आपल्यावर मेहरबानी करते का?
तेच ना.
हा?
बरोबर.
अरे नुसता कालोख पर्यंत ना रे.
काय?
अरे दादा मधील घुस ना.
अरे पण तुम्हाला एक श- एक शब्द हांगाच होता आम्हाला. आता आवाज नाही आहे.
हे बघ, हे बघ.
मायू काली झाली.
होऊ दे, होऊ दे ना.
ते तर काहीच नाही, ते तर काहीच नाही. आई. अरे ते माझ्या तरी बघत ना, मी त्यांच्या तरी बघते. मी ते मी त्यांच्या तरी बघते.